हाय गाईज, आता आज रविवार आहे आणि रविवार असल्यामुळं सचिन भाऊ बरोबर चाललो आहे लग्नाला. ते पण कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर बत्तीस शिराळाला चाललो आहे, बत्तीस शिराळाला. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, पूर्ण व्हिडिओ बघा, लग्नाचा एन्जॉय बघा. तसं मित्राचा आहे पण विषय हा आहे. तर चला.
तर गाडी काढली आणि डायरेक्ट गेलो की गिरोली घाटात. गिरोली घाटात सगळीकडे पाऊस पडत असल्यामुळे सगळं हिरवंगार झालेलं आहे. तुम्ही पण बघा कसलं एकदम भारी वाटायला लागलं आहे सगळा रोड. गिरोली घाटातनं गेल्यानंतर डायरेक्ट आमचा लागते ती वारणा नदी. पावसाळा सुरू असल्यामुळं ही वारणा नदी पूर्ण फुल अशी गच्च भरून वाहत आहे. इथल्या जुन्या आठवणी म्हणजे भरपूर आहेत. लहानपणी असताना इथं आम्ही मासं पकडायला वगैरे यायचो. ह्या पुलाखाली बरोबर दिवाळीला किंवा दसऱ्याला धुणं धुवायला आम्ही येत होतो. सचिन म्हणला नदी भारी वाटायला लागली आणि फोटो काढायला लागतोय. मग सच्चांचा फोटो काढला आणि डायरेक्ट आमच्या चिकुर्डे गावात प्रवेश केला. हेच जुना पेट्रोल पंप आहे. एक नंबर वाटते गावातमध्ये शिरल्यानंतर. आजूबाजूला रान आहेत, शेत आहे आणि गावातनं आम्ही डायरेक्ट गेलो मग एस टी स्टँडवरती. चिकुर्ड्याच्या एस टी स्टँडवर पण भारी वाटलं व्हिडिओ करायला. एस टी स्टँडमधनं डायरेक्ट आम्ही शिराळ्याचा रोड धरला. शिराळा रोड तिथून माझ्या मते एक पंधरा किलोमीटरच्या आसपास असेल. पंधरा किलोमीटरपासून चिकुर्ड्यापासून गेलो पंधरा किलोमीटर अंतरावरती शिराळ्याचा रोड लागतो आहे. हे आहे इथलं विठ्ठल मंदिर. विठ्ठल मंदिर आणि माळ, इथे शाळा पण आहे. माळावरची शाळा म्हणून याला आधी म्हणायचे. विठ्ठलाचं मंदिर हे कोपऱ्यात दिसते बरोबर मधी, ती विठ्ठोबाचं मंदिर आहे. विठोबाच्या मंदिरापासून आमची गाडी डायरेक्ट गेली सुसाट, म्हणजे तीन वाजता अक्षदा असल्यामुळं आम्ही डायरेक्ट गाडी पळवत शिराळा रोडला गेलो. शिराळा रोडला जाताना पोरांची शाळा सुटलेली, कोण असं सायकलिंग करत होतं, कोण गाडी चालवत होतं. रानाबिनात बघायला एक नंबर वाटते हो. आणि हॉल हुडकत हुडकत गेलो आणि आमचा हॉल याला घावला. सच्चा म्हणला वाट बघायला नको, डायरेक्ट जाऊया, अक्षदाची टाईम होत आल्या. तवशान काय इथं चालूच होते की वाचा धंदाडम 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 धंदाडम. नेमकं आम्हाला कळणं झाले आम्हीच आम्ही ज्या लग्नात जायचं होतं त्याच लग्नात आलो आहे का दुसऱ्या कुठल्या लग्नात आलो आहे. सच्चा म्हणला पाहुणं कोण दिसतात का बघ, नाहीतर म्हणला जीवन आपलं गेलेलं बरं. शोधाशोध करतोय कुठं काय सापडणं झाले. आणि माणसं पण बघा की केवढं पब्लिक ढीग आले इथं. वरती आणि मजला गेला या, खाली माणसं भरूनात म्हणून. सच्याला म्हटलं तुझ्या कोण ओळखीची घावना झाल्या बाबा, तू पाकिट दिलंयस ते कुणाला द्यायचं नाही, त्या जवळच ठेव आपल्या, जाताना त्याचंच पेट्रोल टाकूया आणि जाऊया. तर सच्याला त्यांच्या ओळखीची भेटली. सच्या म्हणला आल्यासारखं ओळखीचे तरी भेटलेत म्हणला, त्यांनाच पाकिट देऊया आणि आपण आता जाऊया.
गाडी मी वळवली आणि सच्चाला म्हटलं, चल बाबा, आपण आपल्या कोल्हापूरचा रस्ता धरलेला बरं. म्हणून गाडी वळवली आणि सच्चाला म्हटलं, बस पटकन घुमत जाऊया आपण. डायरेक्ट गेलो आणि बत्तीस शिराळाला रामराम केला. आणि आजच्यासाठी एवढंच. तर कसा वाटला व्हिडिओ?